आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून म्हसवड परिसरातील शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी पीएम किसान योजना शिबिर आयोजित करण्यात आली. हजारो शेतकऱ्यांनी या संधीचा फायदा घेतला. म्हसवड येथे पीएम किसान योजनेचे शिबिर उत्साहात संपन्न झाले. म्हसवड शहरात पीएम किसान योजना सुरू झाल्यापासून हजारो लोकांना पीएम किसानचे सरकारी हप्ते मिळत नव्हते. परिसरातील शेतकरी वारंवार आमदार जयकुमार गोरे भाऊंना याबाबत तक्रारी सांगत होते. प्रत्येक वेळेस लोकांना दहिवडीला जावे लागत होते. या गोष्टीचा विचार करून आमदार गोरेंनी तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी यांची बैठक घेऊन म्हसवडला शिबिर घ्यावं याबाबत म्हसवड तलाठी कार्यालयात सूचना दिल्या. त्यानुसार पोस्ट ऑफिस, कृषी अधिकारी, महसूल अधिकारी पाणी नियोजन करून सलग 3 दिवस म्हसवड तलाठी कार्यालय येथे शिबिर घेतलं. तहसीलदार, कृषी अधिकारी, महसूलचे कर्मचारी आदींनी उपस्थित राहून या शिबिरात शेतकऱ्यांच्या कागदपत्रात त्रुटी असणारी सुमारे 1100 प्रकरणं मार्गी लागली. याबद्दल परिसरातून समाधान व्यक्त होत आहे. Bureau report, Lokrashtra.